गावातील प्रतिष्ठित नागरिक यांनाही मान्यवरांना विनंती आहे, कृपया त्यांनी बसायचं आहे. आमचे शाळा समितीचे अध्यक्ष कदम साहेब, उपाध्यक्ष तसेच सर्व सदस्य यांना विनंती आहे, त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
लाईव्ह चालू आहे.
हा, विद्यार्थ्यांना सूचना आहे, स्टँडअप. परेड विश्राम, परेड सावधान. आज 26 जानेवारी 2026, आपल्या देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन संपूर्ण देशभर मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. आपला देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि त्या स्वातंत्र्य देशाचे संविधान 26 जानेवारी 1950 पासून अंमलात आणलं गेलं आणि त्या दिवसाचं औचित्य साधून दरवर्षी आपण हा प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ज्या ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, तसेच स्वातंत्र्य उत्तर म्हणजे आजही आपल्या देशाच्या रक्षणासाठी आपल्या सीमेवर अनेक चकमकी घडत असतात. त्या देशाच्या रक्षणासाठी आपले जवान प्राणपणाने लढा देऊन आपल्या देशाचं संरक्षण करत आहेत. हे संरक्षण करत असताना ज्या ज्या जवानांना हुतात्म्य मिळालेलं आहे, शहीद झालेले आहेत, त्या सर्व जवानांना मानवंदन देऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आपण 2 मिनिटं स्तब्ध राहून गावच्या वतीनं आपण त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे. कृपया 2 मिनिटं सर्वांनी उभे राहायचं आहे. परेड सावधान.
आरामशीर.
कंटिन्युटी. लाईव्ह लाईव्ह.
आज विद्यामंदिर भाटणवाडी या शाळेचे ध्वजारोहण करण्यासाठी आपल्या विभागाच्या कृषी अधिकारी आदरणीय पल्लवी पाटील मॅडम यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या शुभ हस्ते आपलं ध्वजारोहण होणार आहे. मी आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष आदरणीय अरविंद कदम साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना शाळेच्या वतीनं पुस्तक भेट देऊन त्यांचं स्वागत करावं. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या गावचे सरपंच आदरणीय भोसले साहेब, आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष कदम साहेब, उपाध्यक्ष प्रमय पाटील, सर्व सदस्य, शाळा समितीचे ग्रामपंचायत सर्व सदस्य, ग्रामसेवक आदरणीय गौरव साहेब, त्यांचा सर्व कर्मचारी स्टाफ, अंगणवाडी सेविका दाई त्यांचा सर्व स्टाफ, तसेच या शाळेतील विद्यार्थी आणि अंगणवाडीचे विद्यार्थी मित्र, आज आपल्या विद्यामंदिर सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या शाळेचं ध्वजारोहण आदरणीय कृषी अधिकारी पल्लवी पाटील मॅडम यांनी करावं असं मी शाळेच्या वतीने त्यांना विनंती करतो.
या गावच्या पोलीस पाटील आदरणीय प्रतीक्षा कश्यप मॅडम यांना विनंती आहे की त्यांनी प्रेझेंटसाठी पुढे यावं. त्यांचंही स्वागत.
कुठं होतस? कुठं होतस? इकडं कुठं होतस?
ते सरदारच्या पोरगी.
काय झालं?
सरदारची पोरगी आली त्याच्या पाठीला पण.
हां.
इथं आल्यावर रडायला आली, मी दिली सोडून.
तिकडं बसला ना.